मिरजेत समतानगर येथे बचत गटातील महिलांची कोट्यावधीची फसवणूक केल्याप्रकरणी फरीदा जावेद कुडचीकर यांच्यासह महापालिका कर्मचारी आणि बँकेच्या दोन जणांच्या विरोधात महिलांनी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला आहे. फिजा बहुउद्देशीय महिला संस्थेच्या माध्यमातून चोवीस बचत गट तयार केले आहेत. या माध्यमातून प्रत्येक महिलांना चाळीस हजाराचे कर्ज देण्यात आले आहे. सदर कर्ज देत असताना बचत गटाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या नावावर चार लाखाचे बँकेचे कर्ज उपलब्ध होत असते. सदरचे पैसे हे इतर महिलांना प्रत्येकी चाळीस हजार प्रमाणे वाटप करण्यात आले आहे. मात्र सदरचे कर्ज हे दोनच व्यक्तींच्या नावावर दिसत होते असल्याचे कारणावरून अन्य महिलांनी एवढे पैसे आम्हाला मिळाले नसल्याचे कारणावरून तक्रार दाखल केली आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी फरीदा कुडचीकर यांची चौकशी करून वाटप केलेल्या कर्जाचा तपशील देण्यासाठी सात दिवसाचा कालावधी दिला आहे. याबाबत फरीदा कुडचीकर यांनी मी भाजप पक्षाचे काम करत असल्यामुळे मला विनाकारण बदनाम करण्याचे काम सुरू करण्यात येत असल्याचा आरोप केला आहे.
गेल्या सहा ते आठ महिन्यापासून महिला बचत गट आपण ऐकत आलेलो आहोत की बचत गटाच्या नावाने काही महिलांना फसवणूक होत असते. परंतु आज आपण बघितलं की समतानगर परिसरामधल्या साधारणपणे आम्हाला तक्रारी जशा कळाल्या की साडेतीनशे महिलांवरती बचत गटाच्या नावाने खाजगी सावकारी आणि परत त्यांना लोन तुमचं कुठलं तर घर व्यवसाय करून देतो म्हणून असे चार चार लाख रुपयाचे ज्यावेळी त्यांनी सिव्हिल चेक करायला गेले, महिलांच्या हातात एकही रुपया नाही मिळाला. ब बॉन्ड्स, कोरे बॉन्ड्सवर सह्या आणि चेक्स घेतलेत आणि एकमेकाला जे जामीनदार महिला आहेत त्यांच्या नावावरती चार चार लाख रुपयाचा आकडा हा टाकलेला आहे. म्हणजे माता भगिनी काल काही आत्महत्या करायला सुद्धा गेल्या होतात, त्यांना हारूनभाई आमचे सहकारी असतील, सर्वजण जे सहकारी होते, गौसभाई ह्यांनी वाचवलं आणि त्यांचा जीव तिथं वाचला गेला. आणि ज्यांनी दबावतंत्र असं करतात त्यांचं त्यांनी साडेतीनशे पैकी एक दोघांचे काल पैसे सुद्धा भरले, त्यांचे पावते सुद्धा आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं हा खुला आम फ्रॉड आहे. जसं आपण बघितलं गेलं मिलिंद गाढवे नावाच्या एका व्यक्तीने स्कॅम एक केला होता, त्याच पद्धतीनं एक हे सत आणि मला वाटतं त्यांनी म्हटलं की भाजपचे एक पदाधिकारी आहेत, ते म्हणतात की तुम्ही काही पण करा आम्ही सोडत नाही. म्हणजे एका ठिकाणी तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या नावानं दीड हजार रुपये सर्व माझ्या माता भगिनींना देता, त्याच पद्धतीनं जी आमचे मायनॉरिटीचे ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही चार चार लाख अकाउंटवर टाकून मारायचं काम करताय की काय, ह्याच्यावर आता शंका उपस्थित झाले. तुमचे पदाधिकारी तुमच्या हाताबाहेर गेलेले आहेत की काय. त्यामुळे ह्या ज्या आता माता भगिनी आमच्या आहेत त्या जीवितहानी करून घेण्याच्या भीतीने आज आम्ही हारूनभाई सगळ्यांना ह्या सगळ्यांना घेऊन आम्ही D Y S P Gilda साहेबांकडे आलो. गिल्डा साहेबांनी त्वरित त्याच्यावर कारवाई करता स्पेशल दोन ऑफिसर्स त्यामध्ये नेमून घेऊन तुम्ही आमच्या माता भगिनीचा तुम्हाला न्याय द्यायचं काम, एकही रुपये तुमचा कष्टाचा वाया जाणार नाही अशी सगळ्यांना ग्वाही दिल्यानंतर कुठंतरी यांच्या जीवात जीव आलेला आहे. परंतु मला एक या शासनाला विचारायचं आहे की गोरगरीब महिलांना तुम्ही आणि जनतेला मारायचंच काम तुम्ही का हाताशी घेतलेलं आहे? त्यामुळं सत्तेधाऱ्यांना सुद्धा विनंती, तुमचे जे बगलबच्चे अशा पद्धतीनं जो दिवसा ढवळ्या खंडण्या आणि भ्रष्टाचार करायला लागलेत, पैसे उकळायला लागलेत, ह्याचा तुम्ही जीव घेता एखाद्या सर्वसामान्य म्हणजे काही महिला अशा आहेत की धुणं भांडी करतात, महिन्याला दोन हजार रुपयाचं त्यांचं उत्पन्न आहे, आयुष्यभर राबले तरी चार लाख रुपये त्यांच्याकडे होणार नाही आणि त्यांच्या जीवावर चार चार लाखाच्या म्हणजे बोजा चढवलेला आहे. तो मॅनेजरकडे गेल्यानंतर मॅनेजर म्हणतोय चुकीनं चढला, तर हा पूर्णपणे एक स्कॅम आणि षडयंत्र आहे. कुठंतरी या सरकारचं मायनॉरिटीजवरती अल्पसंख्याकांवरती अत्याचार करायचं यांनी ठरवलंय का, हा सुद्धा प्रश्नचिन्ह नाकारता येणार नाही. आठवड्याच्या साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की काही पण करून ह्याच्यावर तुम्हाला योग्य न्याय आम्ही देऊ.